हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा पहिला भाग बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. बरसात:अ लव्हस्टोरी भाग 2. माई, त्याने देवासमोर बसलेल्या एका पन्नाशीतल्या बाईंना आवाज दिला. त्याचा आवाज कानावर पडताच डोळे बंद करून ध्यानमग्न असलेल्या त्या बाईंनी डोळे उघडले आणि मोठ्या आशेने त्याच्याकडे पाहिलं. पण त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी आणि डोळ्यातले भाव पाहून त्यांचा अपेक्षाभंग झाला. त्यांच्या आसुसल्या डोळ्यात दुःख जमा झालं. आलेला हुंदका त्यांनी मनातल्या दुःखासोबत तसाच गिळून घेतला. समोर तो आता खाली मान घालून उभा होता. कदाचित त्यांच्या नजरेला नजर द्यायची त्याच्यात हिंमत नव्हती की त्याला लाज वाटत होती. कसा आहे तो? त्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं आणि त्याने आता मान वर करून त्यांच्याकडे पाहिलं. त्याने एक आवंढा गिळला. मला थोडा वेळ द्या माई, मी नक्कीच त्याला सोडवून तुमच्याजवळ आणेल, तो आर्जव करत म्हणाला. हं, ज्याला स्वतःला बाहेर यायची इच्छा नाही त्याला तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी बाहेर काढू शकता का? माई खिन्न हसत म्हणाल्या. त्यांच्या त्या हास्यातील वेदना त्याच्या काळजाला जाऊन भिडली. वाईट फक्त एका गोष्टीचं वाटत आहे, त्याला त्याच्या आईची थोडीसुद्धा काळजी नाही. इथे मी त्याला छातीशी लावण्यासाठी तडफडत आहे आणि तो, त्याला त्याच्या दुःखासमोर काहीच दिसत नाही. अगदी त्याची जन्मदात्रीही नाही. माई मनातलं दुःख बोलून दाखवत होत्या. असं नाही आहे माई, त्याला तुमची काळजी आहे म्हणून तर तो तिथे असूनही तुमची काळजी घेतो ना, तो त्यांचं सांत्वन करत म्हणाला. ती तर तुम्ही करता, मला माहीत नाही का? त्या पदर सावरत म्हणाल्या. जीवा आणि शिवा वेगळे आहेत का माई? तो त्यांच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तसा त्यांना परत हुंदका फुटला आणि त्यांनी पुढे होऊन जीवनला छातीशी लावलं. त्यानेही समाधानाने डोळे मिटले. त्यांच्या कुशीत त्याला नेहमीच आईची ऊब मिळाली होती. त्यांनी स्वतःही कधी दोघांमध्ये फरक केला नव्हता. एका अनाथ मुलाला त्यांनी आपल्या घरात, आयुष्यात आणि मनात देखील बरोबरीचे स्थान दिलं होतं. तुला पाहून तरी मी जिवंत आहे, नाहीतर शिवाची अवस्था पाहून आम्हाला कधीच मरण आले असते, त्या त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. त्याचाही कंठ दाटून आला होता. औषधं घेतलीत तुम्ही सकाळी? त्याने त्यांना सोफ्यावर बसवत विचारलं. त्या गप्पच होत्या. त्याला जे समजायचं ते तो समजून गेला आणि त्याने एक हताश सुस्कारा सोडला. राणीताई, त्याने आवाज दिला तशी एक पस्तीशीतली बाई तिथे आली. हा दादा, तुम्ही बोलवलं?
तिने अदबीने विचारलं. माईंच्या खाण्यापिण्याची, औषधाची जबाबदारी तुमच्यावर आहे ना? मग त्यांनी अजून औषधं का घेतली नाहीत? त्याने राणीवर नजर रोखत विचारलं. तशी राणी बुचकळ्यात पडली. जीवा, ती आली होती नाश्ता आणि औषधं घेऊन. आम्हीच नकार दिला. त्यांना काही बोलू नका. राणीला उगाच बोलणी खावी लागत होती म्हणून मग त्याच मध्ये पडल्या. माई, का वागता तुम्ही असं? कोणासाठी नाही, निदान माझ्यासाठी तरी स्वतःची काळजी घ्या. शिवा आधीच माझ्यापासून दूर गेला आहे, निदान तुम्ही तरी असे करू नका. तो भाऊक होत म्हणाला. तसे त्यांनी डोळ्यात पाणी आणून त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याने राणीताईला इशारा केला. तशी राणी लगबगीने किचनमध्ये गेली. येताना सोबत जेवणाचं ताट आणि औषधही घेऊन आली. चला पटापट खाऊन घ्या, परत औषधीही घ्यायची आहेत ना? तो त्यांच्यासमोर भाजीपोळीचा घास पकडत म्हणाला. त्यांनीही कसलेही आढेवेढे न घेता तो खाल्ला. तसे त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. तो त्यांना एक एक घास भरवत होता आणि त्याही त्याच्या समाधानासाठी खात होत्या. त्याने त्यांना पूर्ण जेवण भरवलं. राणीने आणलेली औषधही खाऊ घातली. चला आता रूममध्ये आराम करा. सकाळपासून देवघरातच असाल ना? त्याने विचारलं आणि त्यांनी मान खाली घातली. त्या शिवावर कितीही नाराज असल्या तरी त्याच्या सुटकेसाठी प्रार्थना करणार नाही असं होणार नव्हतं. जीवनने त्यांना त्यांच्या रूममध्ये व्यवस्थित झोपवलं. त्या झोपल्याची खात्री पटल्यावर तो मग त्यांच्या अंगावर ब्लँकेट व्यवस्थित करून रूमबाहेर पडला. ओ वफादार! एक जाड आणि बेसूर आवाज त्याच्या कानावर पडला. तशी त्याची बाहेर जाणारी पावलं जागीच थांबली आणि त्याने मागे वळून पाहिलं. ह्या घरात मीही राहतो, विसरलास का? ते आवाजात जरब आणून म्हणाले. मी विसरायचं म्हटलं तरी तुम्ही विसरून देणार आहात का? तोही खोचकपणे म्हणाला आणि त्यांना राग आला. ए, माझ्यापुढे जास्त हुशारी करायची नाही हा. विसरलास का कोण आहे मी? तुझ्या मित्राचा बाप. ते प्रचंड रागात आणि गुरमीत म्हणाले. सावत्र बाप, जो आपल्या मुलाला शिक्षा झालेली पाहून आनंद साजरा करत होता. तो दोन्ही हात खिशात टाकून त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले. काहीही बरळू नकोस. तो मला बाप मानत नसला तरी मी त्याला माझा मुलगा मानतो. आणि ते का मानता हेही मला माहीत आहे. तो बाहेरच्या दुश्मनांशी लढतोय, खरे दुश्मन तर घरातच लपलेत. तो हेतुपूर्वक म्हणाला. लायकीमध्ये राहा, समजलं? सावत्र असलो तरी बाप आहे मी त्याचा, तुझ्यासारखा पाळलेला कुत्रा नाही. ते त्याला हिनवत म्हणाले. त्याचं असं बोलणं त्यांना आतून खवळून गेलं होतं.
कुत्रा असलं तरी वफादार आहे. मगाशी तुम्हीच हाक मारलीत ना मला? मग आता हाच वफादार कुत्रा त्याचा मालक परत येईपर्यंत त्याच्या माणसांची आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीची राखण करणार. मग कितीही लांडगे कोल्हे येऊ देत, सगळ्यांना पुरून उरेल हा शिवाचा जीवा. जीवन त्याच्या डोळ्यात डोळे घालून आणि ठामपणे म्हणाला. त्याच्या डोळ्यातली आग पाहून क्षणभर तेही थबकले. तो मात्र आता ताडताड पावलं टाकत तिथून बाहेर पडला. शिवाच्या जीवा, खूप महागात पडेल तुला हे सगळं. कुणाशी नडतो आहेस अजून कल्पना नाही तुला. आगीशी खेळायला बघतो आहेस, नक्कीच होरपळून निघशील. ते त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत गूढपणे म्हणाले. एका उंच टेकडीवर तो उभा होता. समोर मुंबई शहर लख्ख प्रकाशाने उजळून निघाले होते. पण त्याच्या मनात मात्र अंधार दाटला होता. त्यातच त्याला पाठीमागून कोणीतरी अलगद मिठी मारली. तिचे हात त्याच्या पोटावर घट्ट झाले आणि डोकं पाठीवर स्थिरावले. तिच्या स्पर्शानेच त्याला समजलं, ती तीच आहे. किती त्रास करून घेशील, होईल सगळं ठीक, ती त्याच्या पाठीवर चेहरा घासत त्याला धीर देत म्हणाली. पण त्याचा काहीच प्रतिसाद मिळाला नाही. तिने बाजूला होऊन त्याला आता स्वतःकडे वळवले. त्याचे पाण्याने डबडबलेले डोळे तिच्या काळजाचा ठोका चुकवून गेले. तिने अधीरतेने त्याचा चेहरा ओंजळीत घेतला आणि खाली ओघळणारा त्याच्या अश्रूंना तिथेच अडवले. तूच असा खचलास तर कसं चालेल? अजून आपल्याला खूप लढाई लढायची आहे आणि ती जिंकायची देखील आहे, हो ना? त्याला तसे पाहून तिचेही डोळे पाणावले होते. का का घडलं ते सगळं? किती खुश होतो आपण, पण क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि आपल्या आनंदात विरजण पडलं. कोणाची नजर लागली माझ्या शिवाच्या आनंदाला? आणि पावनी ती तर. त्याने आता असह्य होऊन तिला मिठी मारली. जीवा, जसे सुखाचे दिवस जास्त काळ राहत नाही, तसेच दुःखही जास्त काळ टिकत नाही. ह्या काव्याचे शब्द लक्षात ठेव. एक दिवस ह्या सगळ्याचा अंत नक्कीच होईल आणि तेही स्वतः शिवादादा करतील. तिच्या डोळ्यात विश्वास स्पष्ट दिसत होता. हो, पण त्याच्यासाठी त्याचं बाहेर येणं गरजेचं आहे ना? जीवन म्हणाला. ते नक्कीच बाहेर येतील. कोणीतरी कुठेतरी नक्कीच असेल जे आपल्याला मदत करेल, शिवादादाला बाहेर काढेल. ती त्याला धीर देत आणि आशेने म्हणाली. बस आता त्याच व्यक्तीची वाट पाहायची आहे जी माझ्या शिवाला सही सलामत बाहेर काढेल, त्याचा हरवलेला आनंद त्याला परत मिळवून देईल, तो म्हणाला. तसा तिने त्याचा हात तिच्या हातात हलकेच दाबत त्याला नजरेनेच धीर दिला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात परत एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.